नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला चालणे आणि त्याचे बेनिफिट्स याच्याबद्दल थोडं बोलणार आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी किमान रोज अर्धा ते एक तास हे चाललंच पाहिजे. आता कसं चालायचं, तर चालण्याचा प्रकार हा ब्रिस्क वॉक असला पाहिजे. ब्रिस्क वॉक म्हणजे काय? चालणे आणि धावणे याच्यामधला जो प्रकार असतो त्याला ब्रिस्क वॉक बोलतात. म्हणजे चालणे आणि धावणे याच्यामधला जो स्पीड आहे तो स्पीड पकडून आपण रोज किमान एक तास तरी चाललंच पाहिजे. आता याचे फायदे काय? जर तुम्ही किमान एक तास चालत असाल, जर तुम्हाला ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज असेल तर तो बऱ्यापैकी कंट्रोल राहते. किमान एक तास चाला. एक तास चालल्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल बऱ्यापैकी कंट्रोल राहते. कोलेस्ट्रॉल असेल तर तुम्हाला गोळी खायची गरज पडणार नाही. आणि जर रोज एक तास चालत असाल तर कोलेस्ट्रॉल लेवल नॉर्मल राहून तुम्हाला पुढे भावी आयुष्यामध्ये हृदयविकाराचा धोका हा होणारच नाही. कारण की कोलेस्ट्रॉल लेवल जर नॉर्मल असेल तर तुम्हाला हार्ट अटॅक हा कधी येऊच शकत नाही. कारण की रोज ज्यावेळेस तुम्ही एक तास चालता त्यावेळेस तुमचं ब्लड प्रेशर आणि रक्त हे बऱ्यापैकी कंट्रोल राहते, रक्त बऱ्यापैकी पातळ राहते. रक्त पातळ असेल तर रक्तामध्ये गाठी व्हायचे चान्सेस होत नाही आणि तुम्ही बऱ्यापैकी फिट राहता. अजून दुसरा फायदा असा आहे की जर तुम्ही रेग्युलर एक तास चालत असाल तर तुमचं रक्ताभिसरण संस्था छान राहते, तुमचं पचन छान होते, तुम्हाला भूक छान लागते, तुम्हाला सकाळी संडास पण छान साफ होते. असे बरेच फायदे आहेत. जर तुमच्या जीवनामध्ये अँझायटी लेवल, स्ट्रेस लेवल आणि ताणतणाव असेल तर रेग्युलर वन आवर चालल्याने, रेग्युलर एक एक तास चालल्याने तुमचं बऱ्यापैकी अँझायटी लेवल कमी होते, तुम्हाला एकदम शांत झोप लागते आणि तुमचं मानसिक आरोग्य हे सुद्धा खूप छान राहते. त्यामुळे रोज रोज एक तास तुम्ही चला, हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. वरतून जर तुम्ही चालण्यासोबत जर डाएट करसाल तर तुमचं वजन बऱ्यापैकी कंट्रोल राहते. मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल आपले पूर्वज हे रेग्युलर चालत होते, त्याच्यामुळे ते निरोगी आणि दीर्घायुष्य जगत होते. त्यामुळे जर तुम्हाला निरोगी आणि दीर्घायुष्य जगायचं असेल तर मित्रांनो रोज किमान एक तास तरी चला आणि स्वस्थ आणि निरोगी राहा. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद. स्वस्थ राहा, निरोगी राहा.